नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बाहेर जो मुसळधार पाऊस पडतो आणि त्या वातावरणामध्ये जो गारठा निर्माण झाला आहे त्याला धरूनच आजचा व्हिडिओ आहे. कितीही जुनाट कफ, सर्दी, खोकला असेल ना तर त्याच्यावरचा आजचा माझा व्हिडिओ आहे आणि त्यासाठी डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. आपण घरातच ही आपल्या किचनमधली जी साहित्य आहे त्याच्यातच आपण त्याच्यावर रामबाण उपाय करू शकतो. तर इथे मी गरम दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे. इथे मी हळद देखील घेतलेली आहे आणि ह्या वाटीमध्ये मध घेतलेले आहे आणि ही काळी मिरी आहे. तर याच्यामध्ये मी दोन काळी मिरी अशीच टाकलेली आहे. पण ज्यावेळेस तुमच्याकडे समजा दूध नसेल घरामध्ये तर तुम्ही ह्या मधाचा वापर देखील करू शकता. आणि हा उपाय फक्त तुम्हाला कितीही जुनाट छातीमध्ये आपल्या कफ झाला असेल आणि त्या कफामुळे आपल्याला खोकला झाला असेल आणि त्या खोकल्याचा आपल्याला त्रास होत असेल किंवा आपल्याला ज्यावेळेस सर्दी होते ती ती सर्दी खरंच आपण वाहून द्यायला पाहिजे. पण आपण काय करतो, सर्दी झाल्या झाल्या लगेचच त्याच्यावर औषध घेतो आणि मग ती सर्दी आतमध्ये दबून राहतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कफ होतो. तर तो कफ बाहेर पाडण्यासाठी आपल्या घरामध्ये किचनमध्येच ही औषधं असतात, ती आपण केली पाहिजेत. तर इथे हे दूध आहे गरम, त्याच्यामध्ये चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. हे गरम गरम दूध जर रात्री झोपताना तुम्ही प्यालात ना तर तो कफ आहे ना वितळतो आणि तो निघून जातो आणि त्याच्यामुळे आपली सर्दी खोकला याचा ह्याच्यापासून आराम मिळतो. त्याच्यानंतर जर दूध घरात नसेल तर आपण हे मध घ्यायचं. मधामध्ये इथे काळी मिरीची पूड टाकली तरी चालेल, थोडीशी थोडीशी चिमूटभर टाकायची, जास्त पण नाही टाकायची. किंवा जर नसेल तर दोन तीन काळी मिरी अशी ठेचून टाकायची. मी की ठेचली नाही, फक्त दाखवण्यासाठी ठेवलेली आहे आणि थोडीशी याच्या हळद टाकलेली आहे. तर हा जर उपाय तुम्ही आत्ता सध्या वातावरणामध्ये गारठा निर्माण आहे आणि सर्दी खोकला कफ याचे याचे खूप पेशंट तयार आहेत, सगळ्या डॉक्टरांकडे असेच पेशंट येतात, तर त्याच्यावर जर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा आणि तुम्हाला ह्याच्यावर नक्कीच आराम मिळेल. हे आयुर्वेदातली औषधे आहेत. हळद ही जंतुनाशक आहे, त्याच्यामुळे सर्दीमुळे आपल्याला खूप त्रास होतो, म्हणून हळदीचा वापर गरम दुधात केल्याने भरपूर आराम येतो आणि कितीही जुनाट कफ असेल चिकटलेला छातीमधला तो निघून जातो. म्हणून नक्कीच हा मी त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आजच्या वातावरणाला धरून बाहेर मुसळधार पाऊस पडतो, त्याच्यातून जो गारठा निर्माण झाला आहे त्याला धरूनच आजचा व्हिडिओ आहे. नक्की तुम्ही हे उपाय करून पहा. म्हणून मी हे साहित्य इथं सगळं जवळ घेऊन जवळ घेऊन तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.